अंगणवाडी सेविका आणि मदतनीस तसेच अंगणवाडीतील सर्वच कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची वाढीबाबतची सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे पाहूया याबाबत सविस्तर तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा समोरील बेललाही क्लिक करा म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील तर आनंदाची बातमी म्हणजे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात मोठी वाढ होणार महापालिकेमार्फत चालविण्यात येणाऱ्या अंगणवाड्यांमधील मुख्य सेविका व प्रभारी सेविका सेविका आणि प्रभारी सेविका तसेच मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव महासभेच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आला आहे मुख्य सेविकांच्या मानधनात सातशे से, सेविकांच्या पाचशे से, आणि मदतनिसांच्या तीनशे रुपयाची वाढ करण्यात आली आहे ग्रामीण भागातील एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या अंगणवाड्यांच्या धर्तीवर नाशिक शहरात महापालिकेच्या माध्यमातून तीनशे दहा अंगणवाड्या चालविल्या जात आहेत या अंगणवाड्यांमध्ये पाचशे नव्याण्णव कर्मचारी कार्यरत आहेत सद्यस्थितीत पाच मुख्य सेविकांना प्रत्येकी आठ हजार पाचशे एका प्रभारी मुख्य सेविकेस आठ हजार एकशे वीस रुपये तर दोनशे नव्याण्णव अंगणवाडी सेविकांना सात हजार सहाशे वीस तर सात प्रभारी सेविका व दोनशे सत्त्याऐंशी यांना प्रत्येकी अनुक्रमे साडेसात व सात हजार रुपये मानधन दिले जाते या मानधनात वाढ करण्याबाबत पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आयुक्तांनी मंजुरी दिली असून त्यानुसार मुख्य सेविका प्रभारी सेविकांच्या मानधनात दरमहा सातशे से, सेविका व प्रभारी सेविकांच्या मानधनात पाचशे तर मदतनीसांच्या मानधनात तीनशे रुपये वाढ करण्याचा प्रस्ताव आहे यापूर्वी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात दोन हजार व सोळाशे रुपये अशी मोठी वाढ करण्यात आली होती तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर सव्वा पाच कोटींचा खर्च अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर दरमहा एकोणतीस लाख नऊ हजार तर वर्षाला पाच कोटी सव्वीस लाख शहाऐंशी हजार इतका खर्च होत आहे त्यात आता वाढीव मानधनामुळे भरपडणार आहे व या वाढीव मानधनामुळे मासिक शहाऐंशी हजार शंभर तर वार्षिक एकोणतीस लाख एकोणावीस हजार सहाशे रुपये इतका महापालिकेला करावा लागणार आहे